गुड मॉर्निंग मित्रांनो, कशात तुम्ही? तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मग बघताय ना माझे व्हिडिओ? फार बरं वाटतंय मला तुम्ही व्हिडिओ बघताय. फक्त काय तुम्ही कॉमेंट्स करत नाही, पण एक गोड गोड कॉमेंट्स करा, म्हणजे मलाही वाचायला बरं वाटेल. बस निघतोय मी जिमला जायला. सकाळचे वाजले आहेत साडेसहा, तर मला सातपर्यंत पोचायचं आहे. मी आता निघायच्या तयारीत आहे. चला तर निघूया पुढे. पुढच्या गाडी बंद पडते परत मध्येच सकाळीच, कारण थंड असते ना गाडी, म्हणून. चला. अरे बापरे, डोळे उघडीच आहे, उभीच आहे. मागे नाही लागले म्हणजे पुरे. हो, मागे लागले कुत्रे. हो, ते बघा पळतोय. अरे बापरे, आरशात दिसला मला. बरोबर साईडला आला, पण नशीब तो त्या बाजूला पळून गेला म्हणून, नाही तर आज काय खरं नव्हतं. हीच भीती असते की मला कुत्रे पटकन पाया बी धरतील येऊन. तर मी काय कुत्रे असले तर पळवत नाही गाडी शक्यतो, उलट स्लो करून त्यांना हे करतो, पळवतो, जेणेकरून आपल्या अंगावर नाही आले पाहिजे. तर तिकडे रस्ता खोदून ठेवलेला आहे, त्याच्यामुळे ह्या रस्त्याने मला जावं लागतं. काल पण मी ह्याच रस्त्याने गेलेलो, तुम्ही पाहिलं असाल व्हिडिओमध्ये. अरे काय मध्येच गाडी उभी करून ठेवली आहे आणि रस्त्यात जायला घेतले पुढे बाबा, नशीब त्याच्यामुळे जायला मिळालं मला. त्याला मला वाटतं पुढे जायचं होतं, पण पुढून गाडी येत होती, त्याच्यामुळे तो थांबलेला. हे असं सगळीकडे खोदल्यामुळे ना रस्ते खूप शॉर्ट झाले आहेत, त्याच्यामुळे जाता येताना फार वांदे होतात लोकांचे, जास्त करून फोर व्हीलरवाल्यांना. हा बघा, धडपडला माझ्यासमोर येऊन, नशीब पडला नाही, नाही तर परत लागलंच तर त्या सगळ्यांना. आणि एक तर एकाच्याही डोक्यावर हेल्मेट नाही.
समोरून लाईट्स खूप येत आहेत डोळ्यावरती, स गाड्या येत आहेत समोरून. अरे हा ट्रक कशाला लावून ठेवला आहे मध्ये? रस्ता जाम करून टाकला याने ट्रक लावून. काय करतो काय? बहुतेक मला वाटतं त्याला रिव्हर्स करायचं आहे वाटतं, गेटच्या आतमध्ये घालायचं आहे, म्हणून तो मागे पुढे मागे पुढे करतोय. घे बाबा पटकन, उशीर झाला एक. पण एवढी स्पीड नसते माझी, तर मी तो आरामशीरच चालवतो, पण कंट्रोल झाली पाहिजे ना बाईक एवढ्या स्पीडला. वाव, काय बस दिसते भारी एकदम, लाईट्स भारी दिसतात आतमधल्या. त्याने बंद केल्या नाहीत, बहुतेक त्याच्या लक्षात आलं नसेल लाईट चालू आहेत म्हणून. पॅसेंजर उतरून गेले ना सगळे घरी. अरे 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 काय करतो हा रिक्षावाला? घासून चाललाय एकदम मला. काय ह्या लोकांना काय काळजी नाही, आतमध्ये मुलं बसली आहेत शाळेतली. मी जर आता याला आपटलो असतो आणि रिक्षाचा पण पलटी झाली असते तर त्या मुलांनाही लागलं असतं, त्यालाही लागलं असतं आणि मलाही लागलं असतं. या रिक्षावाल्यांना काळजीच नाही तर दुसऱ्याची, बाबा कसं जायला पाहिजे. काय ना, ड्रायव्हिंग फार भयंकर असतं या रिक्षावाल्यांचं. कुठे कधीही टर्न मारतात, काय त्यांना नियमच नसतात. दुसऱ्याची तर काळजी कधी करतच नाहीत. आणि रिक्षात पाच पाच सीट बसवून सुद्धा ते असे धा असे पळवतात जसं काय रेस लागली आहे मागे. अरे दुसऱ्यांची पण काळजी करा यार, तुम्ही करा काम, कमवा, पण दुसऱ्यांच्या जीवाचं पण तर का काळजी करा ना. किती भयानक होतं ते आता. जर त्याने मला लाग ठोकली असती क्रॉसमध्ये किंवा मी आपटलो असतो त्याच्यावरती तर किती प पडलं असतं ते. अशा रिक्षावाल्यांमुळे ना ॲक्सिडेंट जास्त होतात. नियम सगळे धाब्यावर बसून गाडी चालवतात.
मी त्याला लेफ्टला माझा एवढा रोड सोडलेला आहे, लेफ्टने मागून येऊन लेफ्टने पण जाऊ शकला असता, पण तो गेला नाही, पुढ्यातनं येऊन त्याने टर्न मारली. हा माणूस पण कसा आरामशीर चालला आहे, माझ्याकडे बघत चालला आहे. आणि परत आज काय हाय काय, कुत्रे मागे लागले, तो ट्रक आडवा उभा राहिला, रिक्षावाला मला घासून जातोय, काय चाललंय काय. <laughs> सकाळचे अनुभव फार भारी असतात ना लोक, घ्या म्हणजे तुम्हाला येईल अनुभव की रिक्षा म्हणजे गाड्या कशा चालवायच्या कशा नाही. सावधगिरीने गाडी चालवायची तुम्ही, तुम्ही पण काळजी घ्या, सावधगिरीने गाड्या चालवा आणि या असल्या लोकांपासून सावधच राहा, जागृत राहा की बाबा गाडी कशी चालवूया आपण रस्त्यावरती. हे असली लोकं आली आडवी तिडवी तर आपल्याला धंद्याला लावतात, बाकी काय नाही. असे रस्त्याचे खडखडीत आहेत रस्ते, रस्त्याचं अजून काम करायचं आहे या, आता घेतील करायला हळूहळू हळूहळू पुढे येत आहेत ते रस्त्याचं काम करत करत. काल आपण ह्या रस्त्याने, चला या रस्त्याने बघूया आज काय आहे नवीन, काय बघायला मिळतं या रस्त्याने ते बघूया. इथे सिग्नल लावला, नवीन लावला आहे सिग्नल. पहिले इथे भाऊ राहायचा माझा, तेव्हा यायचो तेव्हा सिग्नल नव्हतं, पण आता आहे सिग्नल. सिग्नल तोडून निघून जातात पुढे, सगळेच नियम धाब्यावर बसून निघून जातात. बराच वेळ लागला सिग्नलला म्हणून मी पुढे आलो. ब्रिज बांधले, किती सुंदर बांधले. अरे वा, ब्रिजच्या खाली बघा कसं गार्डन बांधलेलं आहे वॉक करण्यासाठी, जिम करण्यासाठी, वॉक करण्यासाठी एकदम मस्त गार्डन आणि फुलांनी सजवलं आहे ते.
हा मधला सिग्नल आहे एस व्ही रोडला जायच्या अगोदरचा. खूप छान बनवलं आहे ब्रिज खाली, गार्डन बनवलं आहे पूर्ण वॉक करायला. वा, व्यायाम करायला पण आहे. हे ते लहान मुलांसाठी घसरगुंड्या, हा झरणा दाखवला आहे, पाणी वाहत आहे असं. अजून एक काम चालू आहे मध्ये मध्ये, अजून ओपन नाही केलं आहे, काम करतायत. अरे वा, इंडोअर क्रिकेट खेळायच्यासाठी फुल कॉम्पॅक्ट बांधलं आहे एकदम, स्टेडियम बांधलं आहे एकदम कॉम्पॅक्ट खेळायला. आपण आता आलो होतो एस व्ही रोडला. काका मेहनत करतायत सायकल चालवून. सिग्नल क्लिअर होता म्हणून निघालो पुढे. इथे ही टाकी आहे ना, ही टाकी ही टाकी रस्त्यापासून खूप उंच आहे, त्याच्यावर बाईक चढली की जंप होते बाईक. तर कृपया तुम्ही काळजी घ्या या ब या रोडला जर कधी आलात बाईक घेऊन, कारण ती दिसत पण नाहीत पटकन. तर कृपया काळजी घ्या आणि साईडने कट मारा. बी एम सीला मी एक विनंती करतो की ती टाकी रस्त्याच्या लेवलला आणा, म्हणजे जेणेकरून अपघात होण्याचे चान्सेस कमी होतील. मग आता होळी येते जवळ आणि रंगपंचमी, चला तर जाऊया गावी शिमग्याला. <laughs> मग तिकिटे बुकिंग केल्या की नाही लक्झरीच्या, ट्रेनच्या, एस टीच्या? कारण शिमगा म्हणजे कोकणातला सुवर्ण उत्सव. इथे मार्केट आहे, भाजी, मच्छी, फळं सगळं मिळतं. पोयसर डेपोच्या इथे, पोयसरचा सिग्नल, बस डेपो आहे ना तिकडे. मग लागा तयारीला होळीच्या. शिमग्याला खूप महस महत्त्व आहे गावी, खूप एन्जॉय असतं.
माझाही विचार चालला आहे बाईकने जायचं गावी, कारण दोन दिवस सलग सुट्टी आहे ना, तर प्रयत्न करतोय की अजून दोन दिवस एक्स्ट्रा घेऊन जावं गावी बाईकने एन्जॉय करायला. थोडंफार मोकळीक हवी माणसाला, कारण सगळं स्ट्रेस सगळं सगळं निघून जातं जेव्हा तो प्रवास करायला जातो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय रुग्णालय हॉस्पिटल आहे ते. पुढे ॲम्ब्युलन्स चालली आहे. देवा, या ॲम्ब्युलन्समधल्या माणसाचं तब्येत लवकर बरी कर आणि त्याला लवकर घरी पाठव, अशी मी प्रार्थना करतो देवाजवळ. आणि तुम्हीही करा, कधी अशी ॲम्ब्युलन्स दिसली तर मनात प्रे करा की त्यांना लवकरात लवकर चांगलं होऊ दे, त्यांना बरं वाटू दे. म्हणजे आपल्या विशेष त्यांच्यापर्यंत जातात आणि ते लवकर रिकवर होण्याचे चान्सेस असतात आणि लवकर रिकवर होतात सुद्धा आणि घरी येतात. कारण आपण जे रस्त्यात उभं राहून त्यांना आपण जे प्रार्थना करतो त्यांच्यासाठी, ती प्रार्थना देवाकडे जाते आणि ती मग त्यांच्यापर्यंत पोचते आणि त्यांना अरे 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 काय अरे काय रिक्षावाल्यांना खरोखरच घाई असते. आता किती सीट होत्या बघितलं ना त्याच्यात, त्याने चार सीट बसवलेले आणि तो पाचवा. काय बोलायचं आहे या लोकांना खरोखर. रिक्षा एवढ्या झाल्या आहेत ना की सगळीकडे ट्रॅफिक जाम करून टाकतात. बाईक जिथे जाते ना त्या गल्लीतसुद्धा घालायचा प्रयत्न करतात. म्हणजे रोडला बाईक जाण्यासाठी जागा असेल त्या साईडला सुद्धा दाबून उभे राहतात. शाळेच्या बसेस मात्र भरपूर असतात रस्त्यावरती आता सकाळच्या, आणि शाळेचा टाईम झालेला असतो ना. हा एक सिग्नल खूप व्यस्त असतो, आपण खूप वेळ लागतो या सिग्नलला, जवळजवळ एक दीड मिनटं लागतो या सिग्नलला पण. आता आपण पोचतोय मालाडचा मिलाप टॉकीज, मिलाप टॉकीजचा एरिया आला.
गणपती बाप्पा मोरया. इथे गणपती मंदिर आहे, सिद्धिविनायक मालाडमधले. हे बघा, हे स्टॅच्यू आहेत ना, हे नमस्काराचे स्टॅच्यू आहेत. अकरा नमस्कार आहेत, सूर्य नमस्कार अकरा. पूर्ण शरीराचा व्यायाम होतो या सूर्यनमस्कारामुळे. योगातला सूर्यनमस्कार आहे तो. स्टॅच्यू लावलेले आहेत तिकडे, म्हणजे कसं करायचं, कसं उठायचं, कसं उभं राहायचं. अरे अरे, पटकन पुढे आलेलं, नशीब बॅलन्स ठेवला त्याने, तर पडला असता आता. काळजी घ्या रे बाबा, तुम्ही जेव्हा क्रॉस करताना काही समोर बाजूला असताना तर थांबा मागे आणि वाट बघा आणि नंतर पुढे या. आपण चाललो सोमवार बाजाराच्या दिशेने. हे आलं सोमवार बाजार. इथे सोमवारचा मोठाले बाजार भरलेला असतो. ए टू झेड वस्तू तुम्ही इथे खरेदी करायला येऊ शकता सोमवार बाजारात. खूप छान छान वस्तू मिळतात सोमवारच्या दिवशी. आणि इथे पाटला देवी पण आहे, जागृत देवी आहे. तिचे दिवसातनं तीन रूप बदलतात. सकाळी गेलात तर तुम्हाला मुलीचं रूप दिसतं, दुपारी गेलात तर मध्यम वयाच्या बा बाईचं रूप दिसतं आणि रात्री गेलात तर तुम्हाला वयस्कर बाईचं रूप दिसतं. मी स्वतः मला अनुभव बघितला आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो आहे. चला मग आता माझं स्टेशन जवळ येतं आहे. फार आभारी आहे मी तुमचा, तुम्ही माझा व्हिडिओ बघितलात एवढा वेळ देऊन. तर मी तुम्हाला उद्या परत भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.